नमस्कार, आज आपण जाणून घेऊ वैकुंठ चतुर्दशीची माहिती. कार्तिक शुद्ध चतुर्दशीस वैकुंठ चतुर्दशी म्हणतात. हे हरी म्हणजे विष्णू आणि हर म्हणजे शिव या दोघांचे संयुक्त व्रत आहे. दोन देवांच्या भेटीचा अपूर्व योग मानतात. विष्णूंची इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शंकरांनी श्रीहरी विष्णूंना सुदर्शन चक्र याच दिवशी बहाल केले. जे लोक या चतुर्दशीस मणिकर्णिकेत स्नान करून माझे ध्यान करतील त्यांना वैकुंठ प्राप्त होईल असे विष्णूंनी वरदान दिले. म्हणून या तिथीला वैकुंठ चतुर्दशी म्हणतात. या दिवशी उपवास करून मध्यरात्री विष्णूंना पांढरे कमळ व बेल वाहतात आणि शंकरांची पूजा करून त्यांना तुळस वाहतात. या दिवशी हरिहरेश्वर येथे मोठा उत्सव असतो. मणिकर्णिका नावाचा काशी येथे गंगा नदीवर एक घाट आहे, तो पवित्र आहे. तिथे रोज संध्याकाळी गंगेची आरती करतात. हिमालयातील केदार आणि बद्री ही शिव आणि विष्णू यांची मुख्य देवालये. तेथे जाण्याचे प्रवेशद्वार म्हणजे हरिद्वार, हरद्वार येथे तसेच कर्नाटकातील हरिहर आणि भारतातील सर्व शिव व नारायण क्षेत्री या दिवशी मोठी यात्रा भरते. यामागे एक कथा आहे. भगवान नारायण आपल्या वैकुंठाहून एकदा काशी क्षेत्री आले. तेथील मणिकर्णिका तीर्थात त्यांनी स्नान केले आणि तेथील एक हजार कमळे तोडून त्यांनी भगवान शंकरांची पूजा सुरू केली. रात्रीचा चौथा पहर सुरू झाला होता. नारायणाची परीक्षा पाहावी असे भगवान शंकरांच्या मनात आले व त्यांनी विष्णूंपाशी असलेल्या तबकातील एक कमळ गुप्तपणे लपवले. एक कमळ कमी पडत आहे हे विष्णूंच्या लक्षात आले. आता त्यासाठी उठावे तर पूजेचा भंग होणार आणि न उठावे तर पूजा अपूर्ण होणार. म्हणून त्यांनी आपला एक डोळा म्हणजेच नेत्रकमळ काढले आणि भगवान शंकरांना वाहिले. हे पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी विष्णूंना पुन्हा डोळा बसविला आणि त्रैलोक्याचे राज्य विष्णूंना अर्पण केले आणि त्याचे पालन करा असे सांगितले. याशिवाय आणखी काही मागायचे असले तरी मागा असे भगवान शंकरांनी श्रीहरी विष्णूंना सांगितले. तेव्हा श्रीहरी विष्णू म्हणाले, हे शिवशंकरा, आपण मला त्रैलोक्याचे राज्य दिलेत, पण त्यातील लोकांचे चांगले पालनपोषण करणे जरुरी आहे. त्यासाठी उन्मत्त होणाऱ्या राक्षसांचा नाश माझ्या हातून व्हावा. भगवान शंकरांनी ही गोष्ट मान्य केली आणि त्यासाठी श्रीहरी विष्णूंना सुदर्शन चक्र दिले. तो दिवस कार्तिक शुद्ध चतुर्दशीचा होता. तीच ही वैकुंठ चतुर्दशी.